Happy birthday dear सगळ्यां. हा काकीचा.
नवरात्रीचा आज आठवा दिवस म्हणजेच आज आहे अष्टमी आणि आज अष्टमीला कन्यापूजन केले जातं. तसंच सप्तमीलासुद्धा केलं जातं. नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी केले जातं, पण मी आज अष्टमी आहे तर अष्टमीला कन्यापूजन करते आणि छान कन्यांसाठी छान गोडाधोडाचं सुद्धा जेवण बनवणार आहे. त्यासोबत आज केकसुद्धा बनवणार आहे. तर हा केक कोणासाठी आहे तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर इथे मी आज 2 केजीचा रसमलाई केक बनवणार आहे. तर हा जो केक बनवते आत्ता, जो तुम्हाला मी दाखवणार आहे, तर तो 1.5 केजीचा आहे आणि मग छोटासा केक मी बनवणार आहे हाफ केजीचा. असे 2 केजीचे रसमलाई फ्लेवरचे केक बनवणार आहे. ही बघा अंगुरी रसमलाई आणली आहे, बाहेरूनच आणली आहे, घरी बनवलेली नाही कारण वेळ नव्हता. तर छान केकला आयसिंग करून घेते. व्हिप क्रीमसुद्धा छान बीट करून घेतले. शुगर सिरप रेडी आहे. केक स्पॉन्जसुद्धा छान रेडी आहे. परफेक्ट असा बेक झाला आहे, ओव्हनमध्येच बेक करून घेतला आहे. तर अशा प्रकारे रेक्टँगल शेपचा मी बेस घेतला होता. तर त्याच्यावर अशा प्रकारे मी केक स्पॉन्ज ठेवला. वरती रसमलाईचं जे दूध होतं त्याने सोक करून घेतलं केकला आणि सगळीकडून अशी क्रीम लावून घेते आणि त्यावरती मग रसमलाई जे आहे तर ती छान क्रश करून अशी केकवरती टाकणार आहे, म्हणजे तो फ्लेवर अजून उतरतो. तर आता केकच्या शॉपमध्ये जिथे केकचं मटेरियल मिळतं तिथे आता रसमलाईचं सिरपसुद्धा येतं, रसमलाईचं क्रश येतं, पण मी प्रॉपर असं बेकरीमधून रसमलाई आणून मग केक बनवते, तो फार अजून त्याला छान चव येते. तर छान केक आयसिंग करून झाला आहे. त्यानंतर मी थोडा वेळ फ्रीजला ठेवला होता. छान केक थंडगार झाल्यानंतर आता त्याला मी फ्लावरची डिझाईन करून घेते. अगदी सिम्पल असा केक तयार करून घेते, वेगळी काही डिझाईन नाही, फक्त वेगवेगळ्या नोझलने वेगवेगळ्या प्रकारचे असे फ्लॉवर्स तयार करून घेते. इथे मी पीच कलर यूज केला आहे आणि थोडा स्काय ब्ल्यू, टर्क्योज कलर असे 2 कलर यूज केलेत आणि केक छान असा तयार करून घेतलेला आहे. तर केक कसं वाटतंय नक्की सांगा. पूर्णपणे त्याला डेकोर केलं नाही, त्याच्यावर शुगर बॉल स्प्रिंकल करायचे, ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे केक हा तयार झाला. त्यानंतर स्वयंपाकाला लागले. छान आज चण्याची भाजी करून घेते. ह्यामध्ये अजिबात कांदा, टमॅटो, लसूण काही घातलं नाही, फक्त जिरं आणि हिंग त्याची फोडणी दिली आणि बाकी आपले जे रेग्युलर मसाले आहेत, लाल तिखट, हळद, गरम मसाला ते घातलेत आणि चण्याची भाजी तयार झाली. त्याचसोबत तांदळाची खीर आहे. तर छान हे बघा खीर अगदी घट्ट झालेली आहे, छान दाटसर अशी झाली आहे. ह्यामध्ये फक्त ड्रायफ्रूट्स घातले तुपावर परतून, त्यामध्ये तांदूळ भिजवून ठेवले होते अर्धा तास, त्याला थोडं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि मग दुधामध्ये मिक्स केलं. त्याबरोबर साखर आणि वेलची पावडर, बाकी काही घातलेलं नाही.
तर स्वयंपाक रेडी झाला आहे. पुऱ्या मी थोड्या वेळाने तळायला घेणार आहे, म्हणजे गरमागरम होतील. त्यासोबत मी आता ही बाकीची तयारी करून घेते. माझी तर ऑलमोस्ट तयारी झाली आहे. हे सगळं झालं की साडी नेसली की माझी तयारी होईल. तोपर्यंत ताटामध्ये हे सगळ्या वस्तू काढून घेते, म्हणजे जेव्हा मुली येतील तेव्हा त्यांना हळदी कुंकू लावून पटकन हे द्यायला होईल. तर मी इथे काम करते तर उर्वीसुद्धा माझी मदत करते. सगळं तयारी झाली आहे आणि मी सुद्धा छान अशी तयार झाली आहे. उर्वीसुद्धा झाली आहे. उर्वीला थोडं बरं नाही, सर्दी ताप आला आहे, त्यामुळे थोडी आज ती वीक आहे. इथे सगळ्या कन्या आल्यात, छान त्यांचे पाय वगैरे धुतले, त्यांना हळदी कुंकू लावलं. तो व्हिडिओ स्किप झाला. त्यानंतर त्यांना मी छान जेवण दिलं. सगळ्यांनी जेवण आवडीने खाल्लं. बऱ्याच जणींना भाजीसुद्धा आवडली, पुरी भाजी, तांदळाची खीर. जास्त काही बनवलं नाही, कारण मग अष्टमीच्या दिवशी बऱ्याच जणींकडे बऱ्याच घरांमध्ये मुलींना बोलावलं जातं, तर त्यामुळे सगळंच काही मुली खाऊ शकत नाहीत. त्यामुळे थोडंफार नेमकंच असं जेवण बनवलं आणि त्यांच्यासाठी खीरपुरीचा बेत केला. तर छान डोक्यावरती अशी चुनरी ठेवून देवीचा आशीर्वाद येतो आणि हातात एखादं वस्त्र म्हणजेच एक रुमाल, त्यावरती फळ फूल. लहान मुलांना कॅडबरी आवडते म्हणून कॅडबरी आणि शृंगार, देवीला शृंगार फार आवडतो, त्यासाठी मी इथे शृंगाराची एक वस्तू म्हणजेच क्लिप, हेअरबँड असं दिलं आणि मुलांना स्टेशनरीची वस्तू दिली, कारण मुलांना समजत नाही नेमकं काय द्यावं. त्यामुळे अशा प्रकारे सगळं कन्यापूजनचं हे पार पडलं आहे. छान मजा आली, सगळेजण एन्जॉय करत होते आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना उर्वी हवी होती, उर्वी बाजूला बसायला हवी होती, पण उर्वी काही एका जागी थांबत नव्हती. सगळीकडे ती इकडे जा तिकडे जा चालू होतं. तिला चेअरवर बसवलं तरी पण ती एका जागी काही स्थिर नव्हती, सगळीकडे फिरत होती. तिला आनंद झाला होता. सगळ्या मुली घरी आल्या होत्या, तिच्या फ्रेंड्स. तर छान सगळ्यांचा आशीर्वाद झाल्यानंतर मी माझ्या कन्याची सुद्धा पूजा केली. एका जागी तिला बसवलं आणि मग तिलासुद्धा अशी भेटवस्तू आणि हे साहित्य दिलं. छान आशीर्वाद घेतला, कारण आपली कन्यासुद्धा एक लक्ष्मीचंच रूप असतं. तर अशा सगळ्या कन्यांचं झाल्यानंतर ह्या दोन बालकांना बसवलं, त्यांनासुद्धा अशी देवाची चुनरीसुद्धा दिली, कारण ती देवाचीच आहे, देवाचं वस्त्र आहे. तर त्यांच्यासुद्धा पाया वगैरे पडले. आणि हे सगळं झाल्यानंतर आता आम्ही केक कटिंग करणार आहोत.
Happy birthday to all, happy birthday to you, happy birthday dear सगळ्यां. हा काकीचा.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
Happy birthday dear काकी, हॅपी बर्थडे.